नमस्कार मंडळी, चला तर अगदी झटपट अगदी 5 मिनिटामध्ये म्हटलं तरी चालेल, 5 मिनिटामध्ये तयार होणारं झणझणीत असं भाजीला जर काही नसेल तर अशा पद्धतीचं पिठलं नक्की बनवून बघा. अगदी वेगळ्या पद्धतीचं बनवलेलं आहे, बघू शकता काय मस्त दिसत आहे ना. यासोबत भाकरी चपाती खूपच मस्त लागते. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेलाचं प्रमाणसुद्धा कमीच वापरलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी कच्च्या घाणीचं तेल वापरलेलं असल्याकारणाने अशा पद्धतीचा तेलाला फेस आलेला आहे. चला तर जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये छान असा ठेचलेला लसूण घालायचा, भरपूर लसूण घालायचा, त्यामुळे या पिठल्याची चव खूपच मस्त लागते. छान असा तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. तर इथे मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहे किंवा तुम्ही लाल तिखट विकतचं देखील वापरू शकता. परंतु इथे मी मिरच्या जेव्हा मसाला तयार केला होता, तुम्ही मसाल्याचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो चॅनलवरती जाऊन नक्की बघा. तेव्हाच मी मिरची पावडर काढून ठेवलेली होती, घरगुतीच मसाला तयार केला होता. आता हळद टाकून घेतली. यामध्ये 1.5 चमचा मी घरगुती लाल तिखट टाकून घेतलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे, गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपलं जेवढं पातळ पिठलं करायचं त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कढीपत्ता देखील टाकू शकता. चला तर इथे आता मी पाणी टाकून घेणार आहे. तर थोडं पातळच करणार, जास्त घट्टसुद्धा छान लागत नाही, थोडं पातळमधूनच करायचं आहे. तर मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे असंच उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटी वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. उकळी आली की आपण यामध्ये बेसन टाकून घ्यायचं, म्हणजे गाठीचं पिठलं एकदम झणझणीत आपल्या इथं तयार होतं. चला तर बेसन टाकून घेतलं. आता पळीच्या सहाय्याने अशा पद्धतीचे यातले गोळे वगैरे जे होतील ना ते फोडून घ्यायचे आहे. कमी गॅस ठेवायचा, सगळे गोळे फोडायचे आणि मस्त पिठलं इथे शिजून घ्यायचं आहे किंवा खदखदून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त सगळे गोळे मी इथे फोडून घेतलेले आहे. तर बघू शकता पिठलं मस्त तयार होतच आलेलं आहे. आता कोथिंबीर टाकायची मस्त या पिठल्यामध्ये, उकळत्या पिठल्यामध्ये जर कोथिंबीर टाकली तर चव एकदम भन्नाट येते. तर बघू शकता काय मस्त असं खदखदून निघालेलं आहे आणि खूपच चविष्ट बनलेलं आहे. तर अशा पद्धतीचं पिठलं नक्की बनवून बघा. इथे पिठलं आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे, मस्त एकदम आणि झणझणीतच झालेलं आहे. खूप मस्त लागतं. बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागतं, चपाती भातासोबत सुद्धा मस्त लागतं. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा हे रेसिपी शेअर करा आणि अशा पद्धतीचं झणझणीत पिठलं लाल मिरचीचं नक्की बनवून बघा. अगदी युनिक आणि वेगळी पद्धत आहे. तर किती मस्त दिसत आहे. यासोबत मी आता चपाती बनवलेली आहे आणि पांढरा भात खूपच मस्त लागतो. तर नक्की बनवून बघा या पद्धतीचं हे पिठलं. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करायला अजिबात विसरू नका आणि झणझणीत पिठलं नक्की बनवून खावा, भाजीला काही नसेल त्यावेळी. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.